मित्रांनो, जवळपास सर्वच शासकीय कामासाठी लागणारा सातबारा म्हणजेच डिजिटल सातबारा हा कसा डाउनलोड करायचा, हा घरबसल्या तुम्ही कसा डाउनलोड करू शकता, कसा बघू शकता, कोणत्या साईटवर जावं लागेल, कसा तुम्ही बिना तलाठ्याकडे जाता हा डाउनलोड कराल, ज्याच्यावर ते डिजिटल साईन असेल, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला आता डिजिटल सातबाराच्या साईटवरती यायचंय. डिजिटल सातबाराच्या साईटवरती येण्यासाठी तुम्हाला काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. हा ही प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकता, लॅपटॉपवरून करू शकता, पीसीवरून कुठूनही करू शकता. तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवरती यायचंय. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला डिजिटल सातबारा हे सर्च करायचे. डिजिटल सातबारा सिलेक्ट सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता Mahabhumi digital dot mahabhumi dot government dot in he link आपल्याला ओपन होईल. ही तुम्हाला लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन झाल्यानंतर ही जी वेबसाईट दिसते आपल्याला डिजिटल सातबारा dot mahabhumi dot government dot in he official वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. यावरून देखील तुम्ही या साईटवरती येऊ शकता. यावरती सर्वात प्रथम तुमचं जर अकाउंट ओपन नसेल तर तुम्हाला या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमचं नाव, तुमचं मधलं नाव, आडनाव, जेंडर वगैरे हे तुम्हाला इन्फॉर्मेशन भरायची आहे. ही इन्फॉर्मेशन भरायची आहे. भरल्यानंतर लॉग इन I D साठी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तुमचं लॉग इन I D choose करायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, एक तर तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा ईमेल I D या ठिकाणी टाका, म्हणजे तुम्हाला नंतर लक्षात ठेवण्यासाठी पण सोपं जातं. आणि हा जो लॉग इन I D आहे हा अवेलेबल असतो. एकदा तुम्ही लॉग इन I D आणि पासवर्ड एकदा तुमचा ठरवला, सेट केला, त्यानंतर तुम्हाला या साईटवरती यायचं. साईटवरती आल्यानंतर तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड या ठिकाणी प्रविष्ट करायचं. तुम्हाला या ठिकाणी लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता मित्रांनो की आपलं हे या ठिकाणी नाव आपल्याला दिसेल आणि आपलं आता लॉग इन झालेलं आहे. म्हणजे आपण आता डिजिटल सातबाराच्या साईटवरती लॉग इन झालेलो आहोत. आता इथून आपण काय काय सुविधाचा लाभ घेऊ शकतो, तर आपल्याला सातबारा काढायचा असेल तर सातबारा, आठचा उतारा, फेरफार, प्रॉपर्टी कार्ड, मिळकतीचे परिपदाची फेरफार, प्रॉपर्टी कार्ड आणि ह्या बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आपण या ठिकाणी काढू शकतो. सर्वात प्रथम इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला आता बाकी डिटेल्स तुम्हाला दिसेल, तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि या ठिकाणी जिल्हे दिसणार आहे.
परंतु यासाठी आपल्याला सर्वात प्रथम हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी अवेलेबल बॅलन्स, या ठिकाणी तुमच्या सुरुवातीला जेव्हा तुम्ही अकाउंट क्रिएट कराल त्या ठिकाणी तुम्ही जो झिरो अकाउंट असणार आहे. प्रत्येक सातबाऱ्याला तुम्हाला पंधरा रुपये या ठिकाणी खर्च येतो. त्यामुळे डिजिटल सातबारा तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला अगोदर या ठिकाणी पेमेंटवरती जायचंय आणि रिचार्ज अकाउंट म्हणायचं. या ठिकाणी रिचार्ज अकाउंट म्हणल्यानंतर आपल्याला दोनशे, पाचशे, हजार तुम्ही जेवढे अमाऊंट असेल त्या ठिकाणी तुम्हाला तेवढ्या अमाऊंटचं रिचार्ज करून घ्यायचंय. रिचार्ज केल्यानंतर तुम्हाला खाली इथं पेमेंट अवेलेबल बॅलन्स मध्ये पेमेंट दिसणार. या ठिकाणी दिसल्यानंतर तुम्हाला आता ज्या ठिकाणचा सातबारा काढायचा आहे, डाउनलोड करायचा आहे, या ठिकाणी जायचंय. जिल्हा तुमचा तुमचा जो असेल तो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. मी या ठिकाणी माझा छत्रपती संभाजीनगर असल्यामुळे संभाजीनगर सिलेक्ट करतोय. तालुका तुमचा सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर ज्या ठिकाणचा तुमचा सातबारा तुम्हाला डाउनलोड करायचा आहे किंवा बघायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही ते सिलेक्ट करायचं आहे. मी आता जिल्हा, तालुका आणि गाव हे सिलेक्ट करून घेतलंय. या ठिकाणी आता तुमचा जो गट नंबर आहे, ज्या गट नंबरचा तुम्हाला सातबारा काढायचा आहे तो तुम्ही याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तोच गट नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसेल, ड्रॉपडाऊन तो सर्च करून घ्यायचा आहे. आता बघू शकता की डिजिटल साईन सातबारा तुमचा डाउनलोड करायचा आहे का, तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला ते विचारतं. या ठिकाणी मी येस सांगितलं आणि डाउनलोड म्हणतोय. तर डाउनलोड कन्फर्म जेव्हा आपण करू त्यावेळेस काय होतं का आपला सातबारा जो आहे तो आपल्याला डाउनलोड होणार आहे. हे बघा, आपण बघू शकतो मित्रांनो की हा आपला सातबारा जो आहे हा डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा सातबारा जो आहे तो अशा ठिकाणी डाउनलोड करू शकता. ही सुविधा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून कुठूनही करू शकता. फक्त तुम्हाला जायचंय, वेबसाईट लॉग इन करायचंय, रिचार्ज करायचंय आणि त्या ठिकाणून तुम्ही हे तुमची डिटेल टाकून तुमचा सातबारा तुम्हाला डाउनलोड करायचंय. हे बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी अवेलेबल बॅलन्स मधून पंधरा रुपये कमी झालेले आहेत आणि कमी होऊन नंतर आपला सातबारा देखील डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुठल्याही गावचा असू द्या तुम्ही सातबारा डाउनलोड करू शकता. डिजिटली सातबाराच नाही तर बाकीच्या गोष्टी देखील तुम्ही या ठिकाणून त्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या माहितीपूर्ण इतर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, शासकीय योजना असतील, शेतीविषयक माहिती असतील, तसेच ऑनलाईन इन्फॉर्मेशन असेल तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये बघू शकता. बाकी इतरही व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.